नमस्कार, आज मी तुम्हाला नरक चतुर्थीविषयी विशेष माहिती सांगणार आहे. कोकणामध्ये मालवणी लोक नरक चतुर्दशी दिवस कसा साजरा करतात ते मी सांगणार आहे. तर कोकणामध्ये गावोगावी सकाळी पहाटे लवकर उठून नारळाचा रस काढतात. नारळाच्या रसामध्ये हळद पावडर घालतात. नंतर एक चमचा उटणं घालतात. मिश्रण एकजीव करतात आणि हे मिश्रण पूर्ण अंगाला लावून म्हणजे सर्वांगास लावून अभ्यंगस्नान करतात. नंतर तुळशीची पूजा करतात. आंघोळ झाल्या झाल्या तुळशीला पाणी घालतात. हळद कुंकू अक्षता वाहतात तुळशीला. नंतर पोहे असे टाकतात किंवा इथे पोहे असे ठेवतात आणि नमस्कार करतात. नंतर कारीट अंगठ्याने असं फोडतात आणि नंतर कारीट असं तुळशीला असं रोपाला लावायचं असं, नंतर कपाळाला लावायचं आणि फोडलेलं असं कारीट ठेवतात. तर अशा पद्धतीने तुळशीची पूजा करतात. नंतर देवासमोर घरात केलेले पाच पदार्थ म्हणजे फराळ असं एका ताटात घेऊन देवासमोर नैवेद्य सोडतात. अशा पद्धतीने कोकणामध्ये मालवणी लोक नरक चतुर्दशी दिवस साजरा करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. धन्यवाद.